नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता लाडकी बहिण योजना या योजनेमध्ये शासनाने बराचसा बदल केलेला आहे. आता ज्या नवीन महिला अर्ज करण्यासाठी इच्छुक आहेत, ज्यांचं वय एकवीस वर्ष या वर्षी कंप्लीट होणार आहे, त्याचबरोबर ज्या महिलांचे आतापर्यंत पैसे आलेले नाही तर त्यांच्यासाठी क्रायटेरिया आणखीन थोडा चेंजेस केलेला आहे. तर हा क्रायटेरिया कशा पद्धतीने चेंजेस केलेला आहे, यामध्ये कोणकोणते बदल केलेले आहे, तर आपण सविस्तरमध्ये ही माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तरमध्ये.
तिसरी ते कुठलेही शासकीय कर्मचारी किंवा शासकीय याच्यातून त्यांना कुठलंही मानधन किंवा नोकरी ही त्यांना नसावी, हा एक ही एक त्याच्यातली अट आहे. यानंतर आपल्याला तिकडची जी तालुका असेल, समजा ग्रामीण भाग असेल तर तिथली अंगणवाडी सेविका, परिवेशिका, ग्रामसेवक यांच्याकडे त्या संदर्भातली नोंदणी ही आपल्याला करायची आहे. शहरातले असेल तर त्यांना वॉर्ड ऑफिसरकडे किंवा तिथं जी अंगणवाडी सेविका किंवा परिवेशिका असतील, ज्या ज्या ठिकाणी अंगणवाडी शहरामध्ये आहेत तिथं त्यांना या संदर्भातली नोंद करायची आहे. एकवीस वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतची जी माझी भगिनी आहे ती या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. ती विवाह ती त्या ठिकाणी विधवाच असणं, निर निराधार असणं हे त्या ठिकाणी नाही, त्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणं, अडीच लाखापेक्षा जास्ती नसणं हा त्याच्यातला एक अतिशय महत्त्वपूर्ण निकष आहे. अडीच लाखाच्या उत्पन्नाची याला अट आहे एक. दुसरी याला अट आहे की ते महाराष्ट्र राज्याचे नागरिक असले पाहिजेत, त्याच्यामुळे ती एक महत्त्वपूर्ण अट आहे. त्याच्यानंतर तिसरी ते कुठलेही शासकीय कर्मचारी किंवा शासकीय याच्यातून त्यांना कुठलंही मानधन किंवा नोकरी ही त्यांना नसावी, हा एक ही एक त्याच्यातली अट आहे. यानंतर आपल्याला तिकडची जी तालुका असेल, समजा ग्रामीण भाग असेल तर तिथली अंगणवाडी सेविका, परिवेशिका, ग्रामसेवक यांच्याकडे त्या संदर्भातली नोंदणी ही आपल्याला करायची आहे. शहरातले असेल तर त्यांना वॉर्ड ऑफिसरकडे किंवा तिथं जी अंगणवाडी सेविका किंवा परिवेशिका असतील, ज्या ज्या ठिकाणी अंगणवाडी शहरामध्ये आहेत तिथं त्यांना या संदर्भातली नोंद करायची आहे. एकवीस वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतची जी माझी भगिनी आहे ती या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. ती विवाह ती त्या ठिकाणी विधवाच असणं, निर निराधार असणं हे त्या ठिकाणी नाही, त्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणं, अडीच लाखापेक्षा जास्ती नसणं हा त्याच्यातला एक अतिशय महत्त्वपूर्ण निकष.